आंबेडकर आणि वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन करतो आणि माझ्या या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं उमेदवार म्हणून पहिल्यांदा मोठी जाहीर सभा होते त्या सभेला आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित असलेले काँग्रेसचे ज्येष्ठ नेते राज्याचे पूर्व मुख्यमंत्री सन्माननीय आदरणीय पृथ्वीराज चव्हाण साहेब सन्माननीय भारतीय या सगळ्या विचारांचा एक वेगळा जेव्हा जेव्हा या देशामध्ये दे तुकडे पाडण्याचा प्रयत्न केला पण निष्ठेने उभे राहिली तसं राष्ट्रवादी काँग्रेसचे पण तुकडे करण्याचा प्रयत्न केला पण जे निष्ठेने उभे राहिले ते सन्माननीय जयंतराव पाटील साहेब आणि आम्हा सर्वांचं लाडकं नेतृत्व उद्याचं महाराष्ट्राचं भवितव्य सन्माननीय शिवसेना नेते आदित्यजी ठाकरे साहेब व्यासपीठावर उपस्थित माझे मित्र ज्यांनी आता जोरदार भाषण केलं अमीन पटेल साहेब आमदार आमदार रईशेक आले नाहीत पण रवी भावकर पाटील रुपेश काटकेजी रुक्साना मेसानिया वैभव गेलोजी इरा देवासी उस्नाबेन कलिपे नरेश शेठ निशाबुद्दीन दाई अरुणबाई दुधवडकर राजकुमार बापना उपस्थित खर तर धगधगत्या मनानं आणि उद्या क्रांती करायची आहे असा विचार घेऊन उपस्थित असलेल्या निष्ठावंत बांधवांनो भगिनी मातांनो खर तर मी काय बोलावं असं विचारत आहे कारण सगळेच इथे दिग्गज बसलेत आणि जेव्हा आशीर्वाद देण्यासाठी एवढी माणसं येतात तेव्हा आपल्याला काय करायचंय इकडेही आशीर्वाद इकडेही आशीर्वाद फक्त माझा विजयच आहे बाकी काय करायचंय आपल्याला फक्त एकच सांगेन तुम्हाला अभिमान वाटेल आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांनी मला उमेदवारी दिल्यानंतर दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस तिसऱ्यांदा मला उमेदवारी दिली जाते आणि तिसऱ्यांदा उमेदवारी देणं म्हणजे माझा सन्मान केला असं मी समजतो ते काम केलंय ते तुम्ही सगळ्यांनी पाहिलंय बाबा तुम्हाला एकच गोष्ट सांगतो महाराष्ट्रावरचा अन्याय मी तुम्हाला सांगण्याची गरज नाहीये तुम्ही दिग्गज जात पण ज्या पद्धतीनं माझ्या मुंबई मतदारसंघात आदरणीय उद्धवजींनी मुंबईला स्वप्न दिलं होतं ते कोस्टल रोडचं थीम पार्कचं आणि मुंबईच्या पूर्व किनाऱ्याच्या विकासाचं गिरण्यांच्या किरण्याच्या जमिनीवर विकास कुठला उद्योग बघण्याचं पडक्या चाळींचा नवीन पुनर्विकास करण्याचं हे सगळं साकार करण्यासाठी मी गेली दहा वर्ष झगडत राहिलो आणि त्यासोबत महाराष्ट्राच्या अस्मितेला पण जपत राहिलो मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा द्या ही मागणी करत राहिलो नाना शंकर शेट्ट नाव मुंबई टर्मिनसला द्या हे सांगत राहिलो भांडत राहिलो पण मोदी सरकारनं प्रत्येक गोष्ट फाईल त्यांच्याकडे गेली तर जी महाराष्ट्राच्या हिताशी असेल ती असेल एक काम झालं तर उद्धवजी ठाकरे साहेबांची पाठथोपट्टी जाईल असं वाटत असेल तर ती फाईल रोखली आणखीन एक आठवण फक्त सांगतो कोविड विसरू नका बरं त्या कोविड मध्ये उभ्या देशात हातकार माजला होता तेव्हा एक माणूस या देशामध्ये महाराष्ट्राचे प्राण वाचवत होता त्या माणसाचं नाव आहे उद्धवजी बाळासाहेब ठाकरे ते मुख्यमंत्री होते हे त्यावेळेला होते महाविकास आघाडीचं सरकार होतं राजेश टोपे बरोबर होते पण एक इतक्या डेडिकेटेड किंवा एखादं फोकस करून काम करणं लक्ष देऊन काम करणं तिकडं गुजरातमध्ये आंबेलन पर्यंत प्रेता पडत होती मध्ये गंगा नदी प्रेतानं वाहत होती इथं महाराष्ट्रात मात्र प्राण वाचवत होते सगळ्या गोष्टींचा विचार करताना महाराष्ट्रावर खरंच प्रचंड अन्याय झालेला आहे उद्योगांच्या बाबतीत तर आदित्यजी भरपूर बोलत असतात पण मी आज तुम्हाला एकच वाक्य सांगणार आहे हा अंधकार आहे सगळ्या बाबतीत कारभाराचा अंधकार आहे अत्याचाराचा अंधकार आहे न्यायाचा अंधकार आहे आणि म्हणून सुरेश भटाच्या कवितेच्या दोन मुळी सांगून मी माझं भाषण संपवतो उशक काल होता होता काल रात्र आली अरे पुन्हा आयुष्याच्या पाहिजे अरे पुन्हा आयुष्याच्या तीच घेऊन विस्तार केला जा आणि बटनावर पहिल्या नंबरचं बटन दाबून महाविकास आघाडीचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा एक निष्ठावंत पाईक म्हणून आपण मला निवडून द्याल अशा आशा बघतो आणि आपली रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र यानंतर शिवसेना नेते युवासेना प्रमुख सन्माननीय सन्मान्य आदित ठाकरे साहेबांना विनंती करतोय की या ठिकाणी या सभेला संबोधित करावं जय महाराष्ट्र आताच खासदार आणि भावी खासदार अरविंद सावंत साहेबांनी सांगितलं की ते विचारात पडलेले आहेत की कि किती बोलायचं आणि मी मागून त्यांना सांगितलं की तुम्ही इथे बोलूच नका बोलायचं ते परत एकदा संसद भवनातच बोला चार जूनला इंडिया आघाडीचं सरकार बनत आहे म्हणजे बनत आहे सहा जानेवारीला आपली पहिली सभा झाली होती दक्षिण मुंबई मतदारसंघाची उमेदवारी घोषित झाली नव्हती तरी देखील आम्हाला सगळ्यांना माहिती होतं की अरविंद सावंत साहेब हॅट्रिक मारायला निघालेले आहेत आणि आपण सर्व त्यांच्या सोबत उभं राहणार आपल्याकडे प्रचार करायची गरज किती आहे काय आहे हे आपल्या सर्वांना माहिती आहे मला वाटत नाही की दक्षिण मुंबई दुसरा कुठचाही विचार करेल वीस तारखेला मशालीचंच बतन डाबेल पण तरी देखील काही गोष्टी चर्चेत आणणं गरजेचं असतं काही गोष्टींवर बोलणं गरजेचं असतं काही काही गोष्टी सांगणं गरजेचे असतात कारण खूप वेळा असं होतं की भाजपचे लोक हे येऊन आपल्या घरी बसतात किंवा आपल्या व्हॉट्सअपमध्ये येतात आपल्या सोशल मीडियावर येतात हल्ली मी पाहतोय गुगल ॲट त्यांनी वाढवलेले आहेत युट्यूबचे ॲट वाढवलेले आहेत आणि चार महिन्यापूर्वी जे ते सांगत होते अब की अबकी बार चारस पार ही परिस्थिती तर राहिली नाही आहे देशातलं चित्र बदलत चाललेलं आहे परिवर्तनाचे वारे वाहू लागलेले आहेत कुठच्याही राज्यात जातो जा मी आता एकच नार आहे अबकी बार अबकी बार अबकी बार तडीपार होत चाललेलं आहे भाजप साफ होत चाललेली आहे आणि मी हे मुद्दा म्हणून तुम्हाला सांगत आलेलो आहे सतत प्रत्येक सभेत सांगतो मी प्रत्येक जिल्ह्यात जातो प्रत्येक मतदारसंघात जातो तेव्हा सांगत असतो कारण भाजपवाले थोडं आपल्या मनावर खेळण्याचा प्रयत्न करतात एक मानसिकता बनवण्याचा प्रयत्न करतात घरोघरी येतील तुमच्या पुढच्या चार पाच दिवसात कमळचं फूल येईल कमळचं फूल आलं की चिखल पण येतोच कारण किचडमेही कमल खेळता तो चिखल घरी येऊ देऊ नका चिखल घरी येऊ हो देऊ नका पण घरी आलाच आणि तुम्हाला सांगितलं की तुम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाला का मतदान करताय तुमचं मत करता फुकट जाणार आहे काँग्रेसला का मतदान करताय तुमचं मत करता फुकट जाणार आहे आम्ही तर चारशो पार आहोत त्यांना जरा घरी तुमच्या घ्यात बसवा चहा किंवा कोकोकोला वगैरे द्या थंड द्या त्यांना आणि त्यांना सांगा दादा किंवा ताई तुम्ही मला सांगा जरा चारशे पार तुम्ही कुठून येत आहात कदाचित अमेरिकेतून चारशे पार होत असतील तुमचे कदाचित चायना ज्याच्या विरुद्ध तुम्हाला बोलायची काडी मात्र हिंमत नाही आहे तिथून येत असतील कदाचित चंद्रावरनं तुमचे चारशे पार होत असतील पण आमच्या भारतामध्ये आमच्या हिंदुस्थानमध्ये चारशे पार बिलकुल येऊ शकत नाहीत ही सत्य परिस्थिती आहे काँग्रेसचाच नारा मी प पर्वाकडे ऐकला काँग्रेसने एक नारा दिलाय भाजपासाठी आता साउथ से साफ आणि नॉर्थ मे हाफ ही खरी परिस्थिती आहे आज तुम्ही दक्षिण भारतात पहा परिस्थिती काय ना केरळमधून एक सीट येते आहे भाजपाची ना तामिळनाडूमधून येते कर्नाटकामध्ये जेवढ्या भाजपचा सीट होत्या त्याच्यातून पाच पर्सेंट पण येणार नाही कारण चाळीस टक्के तर सरकार होतं तिथे तसंच आपण पाहिलं तर आंध्र आणि तेलंगणामध्ये देखील भाजपाला मतदान होणार नाहीये उत्तर भारतात पाहिलं ईशान्य भारतात पाहिलं तर चित्र देखील तसंच आहे जे आपल्याला वाटत असतं की अरे नाही खालतून जरी सीट आल्या नाहीत दक्षिण भारतातून सीट आल्या नाहीत तरी वरतून जिंकतील उत्तर प्रदेशमधून जिंकतील राजस्थानमधून जिंकतील आत्ताच गेहलोत साहेब इथे होते म्हणजे अशोक गेहलोत साहेब म्हणजे सुपुत्र वैभवजी तुम्ही त्यांना विचारा ते स्वतः देखील निवडणुकीत उभे आहेत मला जो रिप रिपोर्ट आलेला आहे फीडबॅक आलेला आहे मागच्या वेळी भाजपनी राजस्थानमध्ये सव्वीस पैकी सव्वीस जागा जिंकल्या होत्या यंदा भाजप कमी होऊन काँग्रेस का कमीत कमी दहा ते बारा सीट तिथे जिंकत आहे तेच मध्य प्रदेशमध्ये परिस्थिती आहे बिहारमध्ये माझ्याच वयाचे तेजस्वी यादव आहेत लढत आहेत आपल्याकडे जशी गद्दारी झाली तसं तिथे देखील जदयूने त्यांना धोका दिला चांगलं सरकार चालणारं सरकार पाडलं नोकऱ्या देणारं सरकार पाडलं विकास करणारं सरकार पाडलं आणि भाजपाला पाठिंबा देणारं सरकार त्यांनी बनवलं आणि बनवल्यानंतर देखील आपण पाहत असाल जे राष्ट्रीय जनता दल जे तेजस्वी यादव यांचा पक्ष दोन हजार एकोणीसला एक सीट त्यांना मिळाली होती यावेळी दोन हजार चोवीसला कमीत कमी पंधरा सीट घेऊन दिल्लीकडे चाललेल्या आहेत जम्मू काश्मीरमध्ये ही परिस्थिती ऐकण्यासारखी फार इंटरेस्टिंग परिस्थिती झालेली आहे अरविंद सावंत साहेब आपल्याला माहिती जम्मू काश्मीर मध्ये जेव्हा तीनशे सत्तर कलम काढला होता आपण पण पाठिंबा दिला होता आपण तो दिवस साजरा केला होता आपला पण हेच विचार होता की तीनशे सत्तर कलम या देशात नको पण त्यावेळी जम्मूचं राज्य बनवलं काश्मीरचं राज्य बनवलं लडाखला केंद्रशासित राज्य केलं आज परिस्थिती अशी आहे जे आपल्याला भाजपने सांगितलं होतं पाच वर्षापूर्वी की आतंकवाद संपणार तिथे सुखशांती शांती समृद्धी होणार सगळं काही चांगलं होणार तिथे आज आपण पाहतोय काश्मीरमधून भाजप निवडणूक लढतच नाहीये जर सगळं काही चांगलं झालं असेल तिकडच्या लोकांचं भलं झालं असेल तर मग का तुमच्यात निवडणूक लढण्याची हिंमत नाहीये लदाखमध्ये जे केंद्रशासित राज्य केलं त्यांना सांगितलं होतं तुम्हाला पूर्ण अधिकार मिळतील तुमचे मुख्यमंत्री मिळतील आज आपण पाच वर्षानंतर सोलम वांगचुक नावाची व्यक्ती एकवीस दिवस उपोषण करत आहे तीस लोका, लोका, ते चाळीस हजार लोक लद्दाख ही लोक रस्त्यावर आलेले आहेत उपोषण करत आहेत पण त्यांच्याकडे भाजप बघायला तयार नाहीये कारण आपण हे पाहत आहोत तिथून भाजप निवडून येणार नाही भाजपचे जे खासदार होते लद्दाखचे त्यांनी फार मोठं भाषण चांगलं केलं होतं संसद भवनात भाषण केलं होतं आणि ते भाषण एवढं गाजलं होतं आपल्याला वाटलं होतं लद्दाख आता कुठच्या कुठे जाईल आज तेच भाजपाचे खासदार त्यांनी भाजपाचा राजीनामा दिला त्यांनी सांगितलं मी निवडणूक लढणार नाही लोकांची जाऊन माफी मागितली आणि परत एकदा सांगितलं एक ही भूल एक ही भूल ते बोलले आम्ही नाही करणार हे पुन्हा एकदा आणि हे सगळं चित्र देश भरत असताना तुम्ही मला सांगा महाराष्ट्र कोणाच्या बाजूनी राहणार आहे आपण आपल्या बाजूला एका पाहताय पा, पा, आपण पा, एका बाजूला महाविकास आघाडी आहे इंडिया आघाडी म्हणजे आपण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस शरद चंद्र पवार साहेबांची आणि सगळे आपले मित्र पक्ष आहेत दुसऱ्या बाजूला भाजप आहे ज्या भाजपनी आपल्या राज्याचं राजकारण जे आहे ते दोन अडीच वर्षापूर्वी गढूळ केलं ती तीच भाजप आहे ज्यांनी कोविडचा काळ जेव्हा आपल्या महाराष्ट्रात सुरू होता आम्ही सगळेच महाविकास आघाडी म्हणून तुम्ही पण सगळे मुंबईचे नागरिक म्हणून आपण महाराष्ट्राचे नागरिक म्हणून देशाचे नागरिक म्हणून स्वतःची काळजी घेत होतो या देशाची काळजी घेत होतो या आपल्या राज्याची काळजी घेत होतो लोकांना हॉस्पिटल बेड कसे मिळतील ऑक्सिजन कसं मिळेल ह्याच्यावर आपण फोकस करत होतो ह्याच्यावर लक्ष केंद्रित करत होतो आणि त्याच वेळी जगात एकमेव पक्ष असा असेल ज्यांनी राजकारण केलं घाणेड राजकारण केलं त्याचं नाव म्हणजे भाजपा तीच भाजपा आहे ज्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा द्वेष आहे तीच भाजप आहे ज्यांना महाराष्ट्राबद्दल द्वेष आहे ही तीच भाजप आहे ज्यांना संविधान बदलायचं आहे आणि ही तीच भाजप आहे ज्यानं आपली लोकशाही संपवायची आहे आणि मी खरं बोलत आहे नुसतं आम्ही बोलत आहे म्हणून संविधान बदलणार भाजप ह्याची अशी गोष्ट नाही हे जे चारस पार चारस पार जे मागत होते ते एवढ्यासाठीच मागत होते त्यांचे देखील उमेदवार बोललेले अगदी पंकजताई मुंडे देखील बोललेले आहेत की चारशे पार द्या कारण आम्हाला संविधान बदलायचं आहे का संविधान बदलायचं आपल्याला जे नागरिक म्हणून आपल्याला अधिकार मिळालेत हक्क मिळालेत जी काही आरक्षण मिळाले असतील ज्या ज्या समाजाला त्यांचे त्यांचे आवाज मिळाले असतील कर्तव्यांसोबत मिळाले असतील हे सगळं जर तुम्हाला बदलायचं असेल मग तुमचं नक्की लक्षण काय तुमचं नक्की ध्येय काय जसं बीसीसीआय मध्ये निवडणूक न होता तिथे अध्यक्ष तुम्ही बनू शकता ट्रेजर तुम्ही बनू शकता सेक्रेटरी तुम्ही बनवू शकता तसंच तुम्हाला निवडणुका या देशात नको आहेत कारण ज्या मिनिटाला निवडणुका होतात भाजप हरायला येते हे दिसायला लागलेलं आहे आणि हे चिन्ह स्पष्ट आहे जे मी सांगतोय चारशे काय तीनशे काय दोनशे दोन पण भाजपाचे येणार नाहीत ह्याचे पहिलं संकेत आहे जेव्हा जेव्हा भाजप हरायला येतं तेव्हा एक भाषा ती सुरू करतं ते म्हणजे हिंदू मुस्लिम ते निर्माण करा धर्माधर्मामध्ये ते निर्माण करा ज्या मिनिटाला आपण विकुरले जातो त्या मिनिटाला भाजप येतं त्यांची पोळी भाजते आणि सरकार बनवते जर पुढे तुम्ही जाल हिंदू मुस्लिममध्ये वाद निर्माण नाही झाले तर हिंदू हिंदूमध्ये वाद निर्माण करा जातींमध्ये करा उपजातींमध्ये करा त्याच्यात वाद निर्माण करा आणि तिथेही जर वाद निर्माण झाले नाहीत तर जिल्ह्या जिल्ह्यामध्ये वाद निर्माण करा की इथे तुम्हाला पाणी पुरवठा होतो इथे तुम्हाला का नाही होतंय पण तुम्हाला आज सांगतो मी हे पहिलं संकेत आहे की भाजप हरत चाललेलं आहे आणि देशात केंद्रात सरकार आपण भाजपचं बनवू देणार नाही कारण आपलं संविधान मांडणार आणि संविधान रक्षणाचं सरकार बनवायचं आहे लोकशाहीचं सरकार बनवायचं आहे भाजप या गेल्या दोन तीन टप्प्यांमध्ये ज्यांचा प्रचार सुरू आहे आपण विचार करायला पाहिजे की ठीक आहे भाजप आपल्या घरी येईल अनेक वचन देईल अनेक काही आमिष दाखवेल फरक एवढाच आहे दोन हजार चौदा मध्ये जे जुमले होते आता त्याचं ब्रँडिंग गॅरंटी म्हणून झाले पण आज तुम्ही विचार केला पाहिजे महाराष्ट्र म्हणून विचार केला पाहिजे मुंबई म्हणून विचार केला पाहिजे की तुम्हाला आम्हाला ह्या महाराष्ट्राला ह्या मुंबईच्या मातीला भाजपला निवडून दहा वर्षात काय फायदा झाला आज आपण पाहतोय गेल्या दहा वर्षामध्ये जे काही महाराष्ट्राचे हाल होत चाललेले आहेत महाराष्ट्रावर जो अन्याय होत चाललेला आहे तो कुठे ना कुठेतरी आपण रोकायचा पाऊल उचलणार आहे ना की नाही तुम्ही कुठच्याही जातीचे असाल तुम्ही कुठच्याही धर्माचे असाल तुम्ही कुठचीही भाषा बोलत असाल पण तुम्ही ह्या महाराष्ट्राचे नागरिक म्हणून विचार करा या मुंबईचे नागरिक म्हणून विचार करा मुंबईकर म्हणून विचार करा दक्षिण मुंबई म्हणून विचार करा आणि तो विचार करत असताना आपले समोर जे उभे आहेत मिंदे गँगचे असतील गद्दार गँगचे असतील खोके गँगचे असतील बाप चोर पक्ष चोर गँगचे असतील किंवा भाजप प्रणित होके सरकारचे असतील ह्या लोकांमुळे आपला फायदा झालेला आहे की नुकसान झालेलं आहे हा तुम्ही विचार करण्याची आज वेळ आलेली आहे दहा वर्षामध्ये पाडक जर मोजायचा असेल आढावा जर घ्यायचा असेल तर सुरू करूया आपण याचा पहिल्यापासून जर सुरुवात करायची असेल तर आपल्याच मुंबईमध्ये बीकेसी मध्ये म्हणजे आम्ही जिथे राहतो त्याच्याच बाजूला एक मोठा भूखंड होता युपीएच्या काळात डॉक्टर मनमोहन सिंग साहेबांनी त्याच भूखंडावर इंटरनॅशनल फायनान्शियल सेंटर हे प्रस्तावित केलं होतं आणि मग जेव्हा दोन हजार चौदाला सरकार केंद्रातलं बदललं भाजपाचं सरकार आपलं डोक्यावर बसवलं गेलं तेव्हा तेच इंटरनॅशनल फायनान्शियल सेंटर उचलून पाठवलं कुठे त्यांनी गुजरातला गिफ्ट सिटी म्हणून पाठवलं बरं पाठवलं तर पाठवलं तोच भूखंड तिथे दुसरं काहीतरी करण्यापेक्षा किंवा तिथे पण इंटरनॅशनल फायनान्शियल सेंटर करण्यापेक्षा तो भूखंड उचलला आणि बुलेट ट्रेनच्या घशात फुकटात टाकला तुम्ही मला सांगा आज बुलेट ट्रेनमधून इथे किती लोक आहेत जे गुजरातला रोज जाणार आहेत कामधंद्यासाठी नोकरीसाठी कोण जाणार इथून नाही जाणार आहे पण ते बुलेट ट्रेन अशी बनवत आहेत का नाही त्यांनी मुंबई ते नागपूर बनवली का नाही मुंबई ते पुणे बनवलं का नाही मुंबई ते दिल्ली बनवलं पण आज प्रश्न जो पडत आहे गेल्या दहा वर्षात असेल गेल्या पाच वर्षात असेल गेल्या दोन अडीच वर्षामध्ये असेल जे मी सांगितलं की राजकारण घाण करत राहायचं राजकारण गलिच्छ करत राहायचं आरोप प्रत्यारोप करत राहायचे आपलं लक्ष जे आहे ते भरकट व्हायचं आणि हे सगळं करून भाजपची जेव्हा पोळी भाजत राहते तेव्हा देशामध्ये एकमेव राज्य असं ज्याचा फायदा होतो ते म्हणजे हो गुजरात आणि खरं तर तिथे जाऊन ग्राउंड सिच्युएशन आपण पण बघितली पाहिजे खरोखर गुजरातचा फायदा होतोय का आज आपण पाहतोय या महाराष्ट्रामध्ये जे काही उद्योगधंदे आपण महाविकास आघाडी म्हणून आणले होते आणि होय मी नेहमी तुलना करतो ह्याच पाच वर्षाची दहा वर्षाची तुलना करायची गरज पण नाहीये पण ह्या पाच वर्षामध्ये अडीच वर्ष आपली महाविकास आघाडीची आणि अडीच वर्ष ह्या मिंदे सरकारची भाजप प्रणित खोके सरकारची तुलना करा आपण तुलनात जर करायची असेल इथे अनेक तरुण आले तरुण तरून तरुणी आले आहेत, आहेत, जे विशीतले असतील तिशीतले असतील शिकलेले आहेत तरुण आहेत रोजगाराच्या संधी शोधत आहेत कदाचित आपल्या मुंबईतून असतील इतर काही जिल्ह्यातून असतील देशभरातून कुठच्याही दुसऱ्या राज्यातून असतील जे स्वप्न घेऊन आपल्या मुंबईत येतात की मला कधी ना कधीतरी रोजगार मिळेल कुठच तरी जॉब मिळेल कुठची तरी नोकरी मिळेल पण आपलं सरकार असताना महाविकास आघाडीचं सरकार असताना मॅग्नेटिक महाराष्ट्राच्या मार्फत आपण अनेक रोजगार इथे उपलब्ध करून देण्याचं काम केलं कारण आपल्या राज्यामध्ये आपण साडेसहा लाख कोटीची गुंतवणूक ह्या महाराष्ट्रात आणली ती कोविड काळी आणली ती आपल्या महाविकास आघाडी सरकारने आणली उद्धव बाळासाहेब ठाकरे या व्यक्तीवर विश्वास ठेवून ते उद्योजकांनी महाराष्ट्रात आले ते इन्व्हेस्टमेंट आणली गुंतवणूक आणली पण ज्या मिनिटाला भाजप प्रणित खोके सरकार बसलं दोन हजार बावीस साली मला आठवतं मी पण त्या विधान भवनात समोरच बसलेलो हे जे घट्टा बाह्य मुख्यमंत्री आहेत त्यांना वाटलं की तो वेदांत फॉक्सकॉन वाले कॉन्ट्रॅक्टर आहेत तरी सांगितलं तो येणार येणारे चार लाख कोटी घेऊन आहे मला काही कळलंच नाही म्हणजे एक तर वेदांत फॉक्सकॉन आपण प्रयत्न करतो चला तुम्ही पण आणा काही हरकत नाही पूर्ण श्रेय घ्या तुम्ही घ्यायचं तेवढं श्रेय घ्या पण आकडे तरी नीट सांगा वेदांत फॉक्सकॉन काय बनवणार सेमी कंडक्टरची बनवणार होतं मग पुढे किती लाख कोटीची गुंतवणूक येणार होती पावणे दोन लाख कोटीची गुंतवणूक येणार होती वेदांत फॉक्सकॉन सोबत अनेक वेगळे वेगळे छोटे मोठे एकशे साठ क्लस्टर इंडस्ट्रीज येणार होत्या तळेगावमध्ये आपण नाणणार होतो आणि हेच सगळं करत असताना एक लाख तरुण तरून तरुणींना आपल्या महाराष्ट्रामध्ये रोजगार मिळाला असता भूमिपुत्रांना तिथे रोजगार मिळाला असता पण सरकार बदललं आणि मग हे सरकार बदलल्यानंतर जसं आपल्याशी धोका झाला आपल्याशी गद्दारी झाली तसं महाराष्ट्राबरोबर गद्दारी व्हायला लागली ला आणि ह्या सरकारनी तो वेदांत फॉक्स प्रकल्प जो आहे तो पाठवला कुठे हो गुजरातला पाठवला बल पार्क आपण रोह्यामध्ये आणणार होतो तसंच हे बल्ड्रग पार्क असेल मेडिकल डिवाइस पार्क असेल या दोन्ही पार्कमध्ये छोट्या मोठ्या इंडस्ट्रीज वेगळ्या वेगळ्या आपल्या इथे आल्या असत्या इथे देखील तीस ते चाळीस हजार नोकरी आपण सहज उपलब्ध दे करून देऊ शकलो असतो रोहामध्ये बल पार्क छत्रपती संभाजीनगरच्या जवळ आपण मेडिकल डिव्हाइस पार्क नागपूर जवळ आपण मिहानमध्ये एअरबस टाटा मागितलं होतं सोलर एनर्जी इक्विपमेंट पार्क रिन्युएबल एनर्जी इक्विपमेंट पार्क टेक्स्टाईल पार्क हे सगळं उचललं आणि पाठवलं त्यांनी गुजरातला गुजरातची माझं काही वैर नाही आहे गुजरातची माझं काही भांडण नाही आहे वैयक्तिक वा वाद मुळीच नाही आहे माझी हीच भूमिका नेहमी राहिलेली आहे की जे गुजरातला मिळालं पाहिजे ते मिळालंच पाहिजे जे आसामचं असेल तिथे गेलं पाहिजे जे केरळचं असेल तिथे गेलं पाहिजे जे मणिपूर असेल मणिपूर जर शांत झालं तर तिथे गेलंच पाहिजे कारण हल्ली पापा युक्रेनमध्ये वॉर थांबवत आहेत पण मणिपूर शांत करू शकले नाहीयेत आज परिस्थिती ही आहे की आज मी जेव्हा झारखंडला मागच्या दोन तीन महिन्यापूर्वी गेलेलो मला वाटतं प्रोफेशनल काँग्रेसचाच कार्यक्रम होता तिथे पण मला प्रश्न विचारला गेला की आदित्यजी क्यों जाता क्यू जात झारखंड में क्यू नाही आता तसंच आपल्या महाराष्ट्रात परिस्थिती आहे आज मी तुम्हाला विचारत आहे जेव्हा जेव्हा आपल्या हक्काचा रोजगार आपल्या हक्काची नोकरी आपल्याकडे शंभर टक्के जो आपले येणारा उद्योग होता जेव्हा जेव्हा हे गुजरातला जातात मी तर ठरवलेलं आहे मी भाजपशी नडणार म्हणजे नडणार लढणार तुम्ही माझ्या सोबत उभे राहणार की नाही हा तरुणांना मी प्रश्न विचारत आहे कारण ही निवडणूक फार महत्वाची बघा प्रत्येक राजकीय पक्ष आणि खास करून भाजप आपल्याला जे त्याच्यात रांगत ठेवलेलं आहे आपल्याला ज्याच्यात भांडत ठेवलेलं आहे आपल्याला ज्याच्यात व्यस्त ठेवलेलं आहे ते एवढ्यासाठीच आहे की पन्नास वर्षापूर्वी कोण काही बोललं शंभर वर्षापूर्वी कोण का काय बोललं आणि हे प्रधानमंत्री बरोबर होते की ते प्रधानमंत्री बरोबर काय होते हजार वर्षापूर्वी काय प्रथा होती आणि आता काय प्रथा आहे जालते, जालते जे झालं ते झालं ते भूत काढत होतं आज तरुणांनी विचार केला पाहिजे तरुणींनी विचार केला पाहिजे की तुमच्या भविष्यासाठी कोण लढत आहे आणि तुमच्या भविष्यासाठी ही महाविकास आघाडी लढत आहे हे लक्षात ठेवून तुम्ही मतदान करणं गरजेचं आहे असाच प्रश्न नोकर भरतीचा आहे तो प्रश्न फार मोठा आहे आपण पाहतो राज्यभरातून तलाठी भरती असेल पोलीस भरती असेल अनेक या सरकारी नोकऱ्यांमध्ये जी मुलं मुली अभ्यास करून येतात पुढे कधी फिजिकल टेस्ट असते कधी रिटर्न टेस्ट असते आणि प्रत्येक वेळी जेव्हा ही नोकर भरतीची परीक्षा होते तर तलाठी भरतीचं आपण वाचलंच होतं दोनशे मार्कचा पेपर होता मिळाले किती मार्क होते ना दोनशे बारा कि दोनशे चौदा आणि मी त्यांना विचारलं तुम्ही काय वर पेपर लिहिला होता की काय पण परिस्थिती ही आहे की हे सगळं करत करत जी स्वप्न चिरडली जातात ती आपल्या तरुणांची स्वप्न चिरडली जातात हे भाजप त्यांचं राजकारण करत राहतं आपलं विकुरण्याचं राजकारण करतं आपल्यामध्ये भांडणं लावायचं राजकारण करतं धर्माधर्मामध्ये भांडणं लावायचं राजकारण करतं पण जे तुम्ही सत्ता काबीज करून आमच्या डोक्यावर बसलेले आहात अवकाळी सरकार म्हणून या महाराष्ट्रामध्ये तुम्ही विचार करा दोन अडीच वर्षामध्ये आपल्या महाराष्ट्राचा काय फायदा झाला आपल्या महाराष्ट्राला काय मिळालं दहा वर्ष भाजपासाठी प्रचार करून मतदान करून आपल्या महाराष्ट्राला काय मिळालं हा देखील जसा आपण विचार करतो तसाच आपण हा विचार केला पाहिजे की जे आपले शेतकरी हैराण आहेत त्रस्त आहेत त्याच शेतकऱ्यांचा जर आवाज ऐकला तर ते शेतकरी प्रत्येक जण आज महाराष्ट्रातलं सांगत आहे की उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी दिलेली कर्जमुक्ती आम्हाला मिळाली पण ह्या सरकारने दिलेली कर्जमुक्ती कुठेही मिळाली नाही ते नुसतं होर्डिंगवर राहिलेलं आहे कारण मी हा हा विषय शेतकऱ्यांचा एवढ्यासाठी काढला कारण तरुणांचा जसा विषय काढला आणि मी तुम्हाला विचारलं तुम्ही माझ्या सोबत राहणार की नाही तसा दुसरा वर्ग जो निर्मला सीतारामन ताईंना वाटला होता की शोध लावला त्यांनी कारण चार जातींचा शोध लावला होता एक म्हणजे तरुण शेतकरी महिला आणि गरीब दुसरा वर्ग जो शेतकरी आहे तो पूर्णपणे खंबीरपणे आपल्या महाविकास आघाडी सोबत आहे काँग्रेस असेल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असेल राष्ट्रवादी काँग्रेस शरद चंद्र पवार साहेबांची असेल ह्या सोबत उभे आहेत आज तिसरा वर्ग जो महत्वाचा आहे तो म्हणजे महिला इथे फार मोठ्या संख्येने महिला आलेल्या आहेत आणि जिथे महिला आहे तिथे विश्वास आहे आणि जिथे विश्वास आहे तिथे विजय पक्का आहे मी आज तुम्हाला विचारत आहे तुम्ही मला सांगा या महाराष्ट्रामध्ये किंवा या देशामध्ये तुम्हाला राहणं सुरक्षित वाटत आहे का खास करून महिलांना प्रश्न विचारले आहेत कोणालाच ना वाटत नाहीये ते मला माहितीये कारण आज गुंड जाऊन मंत्रालय रील बनवतात पण महिलांना मी विचारतोय तुम्हाला महाराष्ट्र सुरक्षित वाटतो का तुमच्यासाठी हे भाजप सरकार जे आहे तुमच्या डोक्यावर बसलेलं म्हणून तुम्हाला महाराष्ट्र सुरक्षित वाटतो का नाही वाटू शकत औ किती उदाहरणं द्यायची मी तुम्हाला चार फक्त उदाहरण देतो छोटी उदाहरणं देतो कारण माझ्यानंतर मोठे व्यक्ती आहेत नेते आहेत पण एक दोन उदाहरणं तुम्हाला द्यायची झाली तर एक तो कर्नाटकामधला रेवण्णा लाज वाटते मला त्याचं नाव घेण्यासाठी रेवण्णा प्रज्वल रेवण त्यांनी दोन कि तीन हजार महिलांवर बलात्कार केलेला आहे एक महिलेवर जरी केला तरी भर चौकात फाशी झाली पाहिजे त्यांनी दोन ते तीन हजार महिलांवर बलात्कार केलेला आहे आणि त्याच रेवण्णासाठी प्रधानमंत्री महोदय स्वतः येतात आणि प्रचार करतात हे माहिती असून की त्यांनी बलात्कार केलेला आहे त्याच रेवण्णासाठी भाजप प्रचार करता त्याच रेवणासाठी मतदान करता भाजप आणि त्याच रेवणाला मतदान ज्या मिनिटाला झालं इथून जर्मनीला पळून जायला मदत केली तुम्ही ह्या भाजपला मतदान करणार का आपल्या इकडच्याच महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये दोन अशी उदाहरणं आहेत दोन अशी लोक आहेत ज्याने मंत्री बोलायला मला लाज वाटते एक मंत्री असे ज्यांनी सुप्रियताई सुना टीव्हीवर जाऊन घाईड शिव्या दिलेल्या आहेत सोळा की सतरा वेळेस शिव्या दिलेल्या आहेत आपलं सरकार असतं तर ह्या मंत्र्यांना लाथ मारून आपण काढली असतं पण ह्याच मंत्र्यांना पदोन्नती दिली आहे मंदिर सरकारमध्ये अशा भाजपला आणि अशा मेंदे गटाला तुम्ही मतदान करणार का करू शकता का तुम्ही दुसरे मंत्री असे आपल्याच मंत्रिमंडळात असताना त्यांच्यावर आरोप झाले होते आणि उद्धव साहेबांनी राजकीय पडसाद न बघता त्यांना एका मिनिटात काढून टाकलं होतं पण ज्या मिनिटाला आपलं सरकार गेलं आणि मिंदे सरकार बसलं त्यांना पुन्हा एकदा मंत्री केलं त्यांना पुन्हा एकदा खातं दिलं आणि कॅबिनेटचा दर्जा दिलेला आहे ह्या मेंदे सरकारला आणि त्यांच्या पूर्ण त्या टोळीला तुम्ही मतदान करणार का करू शकणार का देशातलंच उदाहरण द्यायचं देशा झालं अजून एक भयानक उदाहरण तुम्हाला देतो एक महिला होती बिल्किस बानो नावाची त्या महिलेचा बलात्कार झाला आणि बलात्कार होत असताना तिच्या तीन वर्षाच्या मुलीला तिच्या डोळ्यासमोर चिडून मारून टाकलं डोकं ठेचून मारून टाकलं सुप्रीम कोर्टाने सजा सुनावली जन्मठेपेची सजा सुनावली जेलमध्ये होते हे सगळे बलात्कारी पण ज्या मिनिटाला गुजरातमध्ये निवडणूक सुरू झाली त्या मिनिटाला गुजरातमधल्या भाजप सरकारनी त्या बलात्कार जेलमधून काढलं आरती ओवाळली हो त्यांच्या गळ्यात हार टाकले आणि प्रचार सभेत फिरवलं तुम्ही अशा भाजपला मतदान करू शकणार आहात आपल्याला जी शिकवण मिळालेली आहे आपली जी संस्कृती आहे वंदने हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे जे आपल्याला सांगितलेलं आहे की बिल्किस पानो ह्या महिलेची जात पात धर्म न पाहता जे कोणी बलात्कारी असतील त्यांची देखील जात पात धर्म न पाहता ज्यांनी कोणी बलात्कार केला त्याला भर चौकात फाशीच झाली पाहिजे ह्या विचाराचे आपण आहोत पण हा तिसरा वर्ग देखील महिला आज आपण पाहतोय की विचारात पडलेला आहे की आम्ही भाजपला मतदान कसं करायचं ईव्हीएम वर जेव्हा आम्ही बटन दाबायला जाऊ तेव्हा ह्याच बलात्कारांच्या पक्षाला कसं मतदान करायचं आहेत ना ते दक्षिण मध्य मुंबईमध्ये पण मिंदी गटातून एक इकडचे रेवण उभे आहेत त्यांच्या पण क्लिपा खूप व्हायरल गेलेल्या आहेत कुठे काय कुठे कुठे काय काय मला माहित नाही जाऊ दे त्याच्यात जात नाही मी पण तो पण प्रश्न तिथे आहेच आणि चौथा वर्ग जो आहे तो म्हणजे गरीब आज तुम्ही मला सांगा या देशात कोणाला जगणं परवडत आहे का आपण जेव्हा युपीएचं सरकार होतो आणि आपण महायुतीमध्ये होतो भाजपसोबत होतो अर्ध्या रुपयांनी कुठे गॅस वाढलं अर्ध्या रुपयाने डिझेल वाढलं की आपल्याला भाजपाकडून फोन यायचा की चला भारत बंद करायचं की आपण सगळे रस्त्यावर आपले कार्यकर्ते लाठी काठी घ्यायचे आपले कार्यकर्ते जेलमध्ये जायचे आपण आंदोलन करायचो भाजपवाले काही काही लोक तर सिलेंडर घेऊन बसायचे आता मंत्री झालेले आहेत बरोबर फोटो काढला की पळून जायचे आज तुम्ही मला सांगा दहा वर्षापूर्वी जे आपल्याला सांगितलं होतं की महागाई कमी करू होल्डिंग सगळीकडे बघितले होते आपण बहुत हुई मेहंगाई की मार कोणाला फटका पडत आहे आता जीडीपी अर्थतज्ञांचं नाही आपलं जे जीडीपी जी आहे गॅस डिझेल पेट्रोल तुम्ही मला सांगा गॅसची किंमत तेव्हा काय होती चौदाला आता किती झाली आहे पार झालं ना तिथे करणार भाजपला मतदान डिझेलची किंमत चौदाची आठवते का कोणाला आठवत सुद्धा नाहीये पेट्रोलची किंमत कोणाला आठवते का नाही आठवत तुम्हाला आठवते का रुपयाची बराबरी डॉलर बरोबर करणार होतो कुठे गेला आपला हा देश कुठे चाललोय आपण आणि विचार कशावर म्हणजे दहा वर्ष तुम्ही काय केलं ह्याच्यावर बोलायला तयार नाही पण विरोधी पक्ष मटन मास मच्छी खाते विरोधी पक्ष ह्या रंगाचे कपडे घालते विरोधी पक्ष ते घालून फिरते ओ आम्ही मटन मास मच्छी खाऊ किंवा पालेभाजी खाऊ तुम्ही आम्हाला सांगणार सरकारचं काही काम बनत नाही की आम्ही काय खायचं आणि काय घालायचं आणि कुठे जाऊन बसायचं सरकारने इथे लक्ष देखील दिलं नाही पाहिजे पण हाच धोका फार महत्वाचा आहे ह्या सरकारला ठरवायचं आहे की तुम्ही काय विचार करता आणि कुठे मतदान करणार आज मी तुम्हाला विचारत आहे ह्या मुंबईला संपवण्याचा जो प्रयत्न होत आहे भाजपाकडून तुम्ही त्यांना मतदान करणार आहात की मशालीला मतदान करणार आहात मी आज तुम्हाला प्रश्न विचारत आहे की आपल्या देशाचं संविधान जे बदलायला निघालेत भाजपवाले तुम्ही त्यांना मतदान करणार आहात की मशालीला मतदान करणार आहात मी आज तुम्हाला सवाल करत आहे की या देशातली लोकशाही जी संपायला निघालेत भाजपवाले तुम्ही त्यांना मतदान करणार की मशालीला मतदान करणार मियाज ए, मी आज विचारत आहे जे महाराष्ट्र संपायला निघालेत महाराष्ट्राची आर्थिक शक्ती आहे ती कमी करायला निघालेत त्या भाजपाला मतदान करणार की मशालीला मतदान करणार मी आज तुम्हाला विचारत आहे जे मुंबई तोडायला निघाले जे मुंबई गिडायला निघाले त्या भाजपाला तुम्ही मतदान करणार की मशालीला मतदान करणार मी आज तुम्हाला विचारत <laughs> आहे की आपल्या समोर जे मिंदे मधले जे कोणी गद्दार उभे राहिलेले आहेत जेणे उद्धव साहेबांच्या पाठीत खंजीर खूप असला तुम्ही त्यांना मतदान करणार की मशालीला मतदान करणार मी आज तुम्हाला विचारत आहे जे डरपोक चाळीस गद्दार इथून गोवा गोव्याला गेले पहिले गुजरातला गेले गुवाहाटीला गेले गोव्याला गेले तुम्ही त्यांना मतदान करणार त्या डरपोक लोकांना की मशालीला मतदान करणार तुम्ही गद्दारांना मतदान करणार की मशालीला करणार तुम्ही भाजपला करणार की मशालीला करणार मग वीस मेला आपले उमेदवार कोण वीस मेला आपले उमेदवार कोण आपलं चिन्ह कुठच आपलं चिन्ह कुठच आपलं चिन्ह कुठच आपलं चिन्ह कुठचं मशालीवर मतदान करायचं आहे आणि जो देशात अंधकार पसरलाय तो दूर करायचा आहे धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र वंदे मातरम मान्य श्री जयंतराव पाटील राष्ट्रवादी काँग्रेसचे निष्ठावान कार्यकर्ते शरद पवार साहेबांचे उजव्या राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय पृथ्वीराज बाबा ज्यांच्या भाषणाने अत्यंत प्रभावित आपण सगळे झालेले आहात